बातमी पाहूया मूर्तिजापूर येथून. मुर्तिजापूर नगर परिषदेच्या हलगर्जीपणामुळे नागरिक त्रस्त असल्याचंही पाहायला मिळत आहे. मूर्तिजापूर शहर आणि आसपासच्या भागातील नागरिकांना नगर परिषदेच्या हलगर्जीपणामुळे मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागते आहे. शहरातील विविध भागात नाल्यांवरील झाकणे तुटलेली आहेत, रस्त्यांवर मोठमोठे खड्डेही पडले आहेत आणि नाल्या तुंबल्यामुळे आरोग्याच्या समस्या वाढल्याचंही चित्र इथे पाहायला मिळते. रेल्वे स्टेशन आणि चिखली गेट परिसरातील खड्डे. मूर्तिजापूर रेल्वे स्टेशन आणि चिखली गेट परिसरात रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. यामुळे वाहन चालकांना आणि पादचाऱ्यांना मोठा धोका निर्माण झालाय आणि या खड्ड्यांमुळे अनेक अपघात घडले आहेत आणि नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. लहरिया प्लॉट परिसरामध्ये तुंबलेल्या नाल्या. लहरिया प्लॉट परिसरामध्ये नागरिकांना तुंबलेल्या नाल्यांमुळे मोठ्या अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. नगर परिषदेने लाखो रुपये खर्च करून या नाल्या बांधल्या, परंतु त्यांची योग्य देखभाल न केल्यामुळे या नाल्या तुंबलेल्या आहेत. साचलेल्या पाण्यामुळे परिसरात दुर्गंधीही पसरली आहे आणि डासांची पैदास वाढली आहे. तुंबलेल्या या नाल्यांमुळे आणि साचलेल्या पाण्यामुळे परिसरामध्ये डासांचे प्रमाणही वाढले आहे. त्यामुळे डेंग्यू सारख्या साथीच्या रोगांचा प्रादुर्भाव आता वाढला आहे. लहरिया प्लॉट परिसरात 4 कुटुंबामध्ये डेंग्यूचे रुग्ण आढळून आले आहेत. नागरिकांनी या गंभीर समस्येकडे नगर परिषदेने त्वरित लक्ष देण्याची मागणी आता केली आहे. नागरिकांनी नगर परिषदेकडे त्वरित कारवाईची मागणी आता करण्यात आली आहे. शहरातील तुटलेल्या नाल्यांची दुरुस्ती, रस्त्यांवरील खड्डे बुजवणे आणि तुंबलेल्या नाल्यांची साफसफाई करणे आवश्यक आहे. अन्यथा नागरिकांना अशाच प्रकारे त्रास सहन करावा लागेल आणि आरोग्याच्या समस्या आणखी वाढतील. नगर परिषदेने तातडीने याकडे लक्ष द्यावे अशी नागरिकांकडून आता मागणी केली जात आहे.